बहुचर्चित कल्लू यादव गोळीबार प्रकरणात आणखी 6 आरोपींना अटक. आरोपींची संख्या झाली 16. गोंदिया शहरातील कल्लू यादव गोळीबार प्रकरणातील मास्टरमाइंड प्रशांत मेश्राम याला मंगळवारी अटक करण्यात पोलिसांना यश आले. त्याला रिमांडमध्ये घेतल्यानंतर चौकशीत आणखी 6 आरोपींची नावे त्याने घेतली. या आधारे पोलिसांनी त्या 6 आरोपींना विविध ठिकाणांवरून अटक केली आहे. त्यांच्याकडून शस्त्रही जप्त करण्यात आले आहे. यातील 4 आरोपी शहर व लगतच्या परिसरातील असून दोघे मध्य प्रदेश राज्यातील बालाघाट येथील आहेत. माजी नगरसेवक लोकेश उर्फ कल्लू सुंदरलाल यादव, 42, यादव चौक, गोंदिया यांना 2 अनोळखी आरोपींनी संगनमत करून बंदुकीने गोळी मारून ठार करण्याचा प्रयत्न केला होता.